सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात. मंत्री छगन भुजबळ यांनी नवरात्र उत्सवानिमित्त येवल्यातील कोटमगाव येथील जगदंबा मातेचं पूजन करत मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी मंदिर परिसराची पाहणी केली, तसेच उपस्थित भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छाही दिल्या. मंदिर ट्रस्टच्या वतीनं भुजबळ यांचा सत्कार करण्यात आला. राज्यातील जनतेला सुखी ठेवण्याबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकीत विजयासाठीही भुजबळ यांनी जगदंबा मातेला साकडं घातलं आहे. या प्रसंगी पत्रकारांशी बोलताना येवल्यातील उमेदवारी तथा नांदगावच्या समीर भुजबळांच्या उमेदवारीबद्दल भुजबळांनी काय भाष्य केलं आहे ते आपण पाहूया.
नांदगावमध्ये समीर भाऊ उमेदवारी करण्याच्या तयारीत आहे. नेमकी कसं आता हे गणित होणार, काय सांगाल?
हे आपली जी आहे माहिती जी आहे, मला तरी तशी काही माहिती नाही आहे. आता एवढंच आहे की कार्यक्रम असतात, काही गणपतीचे असतात, काही नवरात्रीचे असतात आणि तर 10 वर्षापासून तिथे पंकज भाऊ निवडून आल्यामुळं काही संबंध आहेत कार्यकर्त्यांबरोबर. त्यामुळे येवल्याला आपण कार्यक्रम करतो तर ते मंडळी म्हणतात आमच्याकडे पण बुवा कार्यक्रम करा आणि त्याप्रमाणे ते कार्यक्रम करतात ते नवरात्रीचे वगैरे. तेवढाच भाग आहे, बाकी काही नाही आहे.
देखील उमेदवारीची मागणी करताय, जे आपल्यासोबत आहेत सध्यामध्ये ते मग आता कसं?
नाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे ना, मागायला पाहिजे त्यांनी.
परंतु आपल्या विजयाचं गणित निश्चित असताना असं मागणी करणं
काय, लोकांनी मतं दिली तर मग निवडून यायचं, नाही तर आपल्या घरी जाऊन बसायचं. फार सोपं आहे, काय त्याची काही काळजी नाही मला.